आज आपण झटपट अशी पावभाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी हे मी मटर घेतलेत, ओले धुवून घेतलेत, गाजर आहे, फरसबी आहे, फ्लॉवर आहे आणि हे साल काढून मी बटाटे घेतलेत, पाण्यात टाकलेत. आता ते कापून आपण मिक्सरमध्ये टाकूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या टाकू शकता. चला तर मग बनवूया झटपट अशी पावभाजी. आता हे सगळ्या भाज्या मी कुकरमध्ये टाकल्या शिजायला, पाणी टाकलंय. आता आपण कुकरच्या चार शिट्ट्या देऊया, म्हणजे भाज्या आपल्या व्यवस्थित शिजल्या जातील. नंतर आपण पावभाजी बनवायला घेऊयात. या भाज्या आता आपण कुकरला लावून घेतलेल्या, बघूया शिजल्या काय.
अब चलिए इस वीडियो में आगे चलते हैं। वो फैक्ट्स बताते हैं जो हम श्योर शायद आपने कभी ये कुछ ऐसी बातें हैं जिनका कोई
शिजल्यात मस्तपैकी. आता आपण मॅशरने याला मॅश करून घेऊया.
तो चलिए
हे गरम असतानाच आपल्याला हे मॅश करायचं आहे, नाहीतर थंड झाल्यावर होत नाही ते.
ये पूरी दुनिया में
आपण पावभाजी बनवायला घेऊया.
कृष्णा को अपना एक ही जगह लाकर यात्रा को जो मौका तो है, और जब तक वो वहाँ पहुँचता तब तक यात्रा का वहाँ का चमत्कार तो नहीं जब कोलंबो और उन्होंने पता लगा कि जगन्नाथ जी का रथ सिर्फ एक ही जगह चलता है, जबकि बहुत कोशिशों के बाद भी वो चमत्कार नहीं हुआ।
बघा तेल टाकलंय याच्यामध्ये, थोडं बटर टाकलंय त्याच्यामध्ये. आता
लेकिन जगन्नाथ को अपना यात्रा
आता हा बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये टाकूया आपण.
पूरा अपना कोलकाता के दर्शन तो हो ही गए और इसी के बाद जगन्नाथ जी
आता थोडा लाल करूया आपण.
फैक्ट कोलकाता के मुख्य
आता हा कांदा थोडासा लाल झाला याच्यात आता आपण आलं लसणाची पेस्ट टाकूया आणि थोडा आपण परत लाल करूया थोडं. आता हे टमाटर मी मिक्सरला वाळा बारीक पेस्ट करून घेतली याची. आता आपण हे याच्यामध्ये टाकूया.
अंग्रेजों के बाद इंडियन सरकार के खिलाफ होने वाला ये सबसे बड़ा
आता ही टोमॅटोची प्युरी व्यवस्थित शिजली आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकूया.
कोंकण रीजन काफी स्ट्रेटेजिकली इंपॉर्टेंट एरिया भी था, तो जाहिर सी बात है उस एरिया को ब्रिटिशर्स का उनसे छीनना काफी मुश्किल है। और इस सब के खिलाफ ब्रिटिश गवर्नमेंट ने रेगुलेशन एक भी किया था।
आता आपण याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट टाकूया
तो जाहिर सी बात है जंग होना तो लाजमी था। इनफैक्ट इन दोनों के बीच में एक नहीं बल्कि तीन वॉर्स हुए थे। वॉर्स तो ब्रिटिशर्स हार गए थे, लेकिन थर्ड एंग्लो मराठा वॉर मराठास हार गए इसके बाद से ब्रिटिश इंडियन सरकार को हराने के बाद ब्रिटिशर्स ने सबसे पहले पूरे मराठा एम्पायर को अपने एडमिनिस्ट्रेटिव कन्वीनियंस के हिसाब से रीडिवाइड कर दिया और इस रीडिविजन में उन्होंने मुंबई के साथ साथ प्रेजेंट डे महाराष्ट्र, गुजरात ये भी कर लिया एज बॉम्बे प्रेसिडेंसी।
आणि हा सुहानाचा पावभाजी मसाला आहे, हा टाकूया याच्यामध्ये आपण. मी दोन चमचे टाकलाय.
और फिर इन्होंने अगले साठ से सत्तर सालों तक बॉम्बे का एक्सपेंशन करके प्रेजेंट डे नॉर्दर्न कर्नाटका, पाकिस्तान का सिंध रीजन और येमेन का एडन आइलैंड, इस बाउंड्री तक के पूरे एरिया को अपने कब्जे में लिया।
आता आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेली भाजी टाकूया सगळी.
सो पहले राइट्स कैसे स्टेट्स और कंट्रीज टेरिटोरियल आज की तारीख में
आता ही भाजी आपण शिजवलेली कुकरमधल्या ह्याच्यात टाकलेली आहे.
जॉब्स नहीं लग रहे, it is exploitation.
आता आपण हे सगळं याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
तो आपको सभी काम पैसे बहुत मालूम होना चाहिए। और यहाँ पर
आता भाजीमध्ये मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया.
इनफैक्ट ये स्टेट
बघा, कुकरमध्येच मी आता पाणी टाकलंय, तेच टाकूया ह्याच्यामध्ये.
एक स्टेट की ऐसी डिमांड ऑलरेडी पूरी हो चुकी थी।
आता आता हे स-, आपण सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपली पावभाजी तयार झाली आहे. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. त्याच्यामध्ये आता बटर टाकलंय आपण हे. आपली पावभाजी आता रेडी झाली आहे. आज ही पावभाजीची झटपट अशी पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम दिसतील. आणि आजची पावभाजी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. तर चला तर मग या खायला. श्री स्वामी समर्थ.